राज्यातील शेतकऱ्यांसाठी सकाळच्या महत्त्वाच्या या झटपट बातम्यामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. बातमीपत्रात सुरुवात करूया. कृषी विद्यापीठांच्या जमीन वापरांवर प्रश्नचिन्ह, तब्बल 40,000 एकरांवर मालकी, प्रयोगांची मात्र कमतरता दिसून येते. महाडीबीटी अर्जाची वर्षभरापासून सोडतच नाही, सोडतीची शेतकऱ्यांना प्रतीक्षा कायम, अर्जाचा ओघ सुरूच. एसटीकडूनच वाहकाला मिळणार आता सुट्टे पैसे, प्रवाशांच्या तक्रारींची परिवहन मंत्र्यांकडून दखल. जलस्रोत पुनर्जीवनासाठी शासन BJS यांच्यात करार, देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत हा करार झाल्याची महत्त्वाची माहिती. धानासाठी बारदाना पुरवठ्यात 25 लाखांचा गैरव्यवहार, आदिवासी विकास महामंडळाकडून गुन्हा दाखल, शेतकऱ्यांच्या तक्रारीनंतर गुन्हा दाखल झालेला आहे. आमचूर प्रक्रियेसाठी योजना, निधींची गरज. खानदेशात आमचूरसाठी प्रसिद्ध असलेल्या नंदुरबार जिल्ह्यात आमचूर प्रक्रिया उद्योगासंबंधी निधी अपुरा पडत आहे. क्रीडा स्पर्धांतून कर्मचाऱ्यांमध्ये संघभावनेची निर्मिती अभिप्रेत, राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेचे बारामतीमध्ये थाटात उद्घाटन. साखर MSP वाढीबाबत माहिती घेण्याचे काम सुरू. साखरेचे किमान विक्री मूल्य वाढवण्याबाबत साखर उद्योग समूह विचार करत आहे. तापमानातील वाढ कायम राहणार. ब्रह्मपुरी येथे उच्चांकी 37.2 अंश तापमानाची नोंद. माळरानावर लावणार 30,000 देशी वृक्ष, पहिल्या टप्प्यात 5,000 झाडांची लागवड, 14 ट्री फाउंडेशनची संस्थेकडून माहिती. करकंबी वराहाची राष्ट्रीय पातळीवर नोंद, क्रांतिसिंह नाना पाटील पशुवैद्यकीय महाविद्यालयाचे तज्ज्ञांचे संशोधन. तर शेतकरी बांधवांनो, ह्या होत्या आजच्या महत्त्वाच्या बातम्या. धन्यवाद. जय जवान, जय किसान.